मैं विधानसभा के सदस्य निर्वाचन हुई हूँ निर्वाचित हुई हूँ। मैं ईश्वर से कर विधि द्वारा स्थापित करती हूँ हुई हूँ। संविधान के प्रति सच्ची बोलिए ना दूंगी।
आपल्या देशाचं दुर्दैव बघा, ह्या ज्या महिला आहेत ना, ह्या बिहारच्या नवनिर्वाचित आमदार आहेत. ह्या जेव्हा बिहार विधानसभेमध्ये शपथ ग्रहण करत होत्या त्यावेळेस यांना लिहून दिलेली शपथसुद्धा वाचता येत नव्हती. पण दुसरीकडे बघा तुम्ही, बिहार इलेक्शनमध्ये उच्च शिक्षित लोक इलेक्शनला थांबले होते. I I टीचे प्रोफेसर ज्यांनी चाळीस पुस्तकं लिहिलेत, I S I P S आणि प्रशांत किशोरची जी पार्टी होती ती सुद्धा विकासाचे मुद्दे घेऊन थांबली होती. पण या सगळ्यांचा दारुण पराभव झाला. पण तुम्ही बघा, असे नेते जिंकले की ज्यांना लिहून दिलेली शपथ सुद्धा वाचता येत नाही. असे नेते जिंकले की ज्यांना पत्रकारांनी विचारलं की तुमच्या विकासाची ब्लूप्रिंट काय, त्यावेळेस त्यांनी पत्रकारांना काय उत्तर दिलं की मी ब्लूप्रिंट कॅमेरासमोर कसं सांगू, ही तर खूप प्रायव्हेट गोष्ट आहे म्हणून. असे लोक जिंकले की ज्यांच्यावर बलात्काराचे आणि खुनाचे आरोप आहेत. असे लोक जिंकले की ज्यांचं अश्लील व्हिडिओ, अश्लील एम एम एस व्हायरल झालंय. मग आता प्रश्न असा पडतो की दहा हजार रुपये घेऊन वोट विकणारी आपली जनता असेच नेते डिझर्व करते का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.